नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे आदिशंकराचार्य विरचित गुर्वष्टकम स्तोत्रातील शेवटचा श्लोक आज प्रसारित होत आहे. गुरोरष्टकं यः पठेत् पुण्यदेही यतिर्भूपतिर्ब्रह्मचारी च गेही लभेत् वाञ्छितार्थपदं ब्रह्मसंज्ञं गुरोरुक्तवाक्ये मनो यस्य लग्नम. जो कोणी यती, भूपती म्हणजे राजा, यती साधू संत सज्जन, ब्रह्मचारी आणि गृहस्थ, गेही गेहीन असा शब्द आहे मूळ, गृहस्थ, या गुरुअष्टकाचं पाठ पाठन करेल, दुसऱ्याला शिकवेल, दुसऱ्याला सांगेल, त्याचं मनन चिंतन करेल, त्याला सर्व वांछितार्थम त्यांनी जे जी इच्छा केलेली आहे ते सर्व गोष्टी प्राप्त होतील. आणि तो गुरूंनी म्हटल्याप्रमाणे ज्याचं गुरुचरणाशी चित्त स्थित आहे तो ब्रह्मपदाला पोहोचेल, त्याला मोक्ष मिळेल, तो गुरुचरणाशी सदैव लीन होईल. घे गुरुबोध घुटका रे प्राण्या, घे गुरुबोध घुटका, जाता उघडा येता उघडा, संगे नये मणी फुटका रे प्राण्या, घे गुरुबोध गुटका, असं संतांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे आपलं मन हे सदोदित गुरुचरणी लीन असलं पाहिजे. या आजच्या असलेल्या सध्या गुरुपौर्णिमा उत्सव चालू आहे, या निमित्ताने आपण हे स्तोत्र पठण करण्याचा प्रयत्न केला. माझ्या अल्पमतीप्रमाणे मी या स्तोत्राचा अर्थ आपल्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला. यात जर काही त्रुटी राहिली असेल तर आपण सर्व सुजाण भक्तांनी, साधकांनी, ज्येष्ठांनी मला क्षमा करावी. सर्वांवर श्री सद्गुरूंची कृपा सदैव राहो आणि सर्वांचं मन श्री सद्गुरूंच्या चरणी सदोदित लीन होवो, स्थित होवो अशी मी प्रार्थना करतो आणि ह्या मालिकेला पूर्णविराम देतो. तस्मै श्री गुरवे नमः, गुरवे नमः, गुरवे नमः. धन्यवाद.